नमस्कार, मी जान्हवी आणि आज इथे मी करत आहे aandacurryची तयारी. तर काल सोमवार होता आणि संध्याकाळी मला aandacurryची ऑर्डर आली होती. तर सोमवारी आमच्या घरी तर करत नाहीत, परंतु ऑर्डर आली आहे तर मी ती एक्सेप्ट केली. आणि मिस्टरांचा उपवास असतो सोमवारचा, त्यामुळे मी तर काय केलं की अगोदर पहिल्यांदा घरचा स्वयंपाक आहे तो करून बाजूला ठेवून दिला आणि त्यानंतर इथे मी aandacurry करायला घेतली होती. तर अंडी अजून आणली नव्हती, ॲक्च्युली बाजारातच होती. तर मिस्टर तसेही बाहेर गेले होते, तर त्यांना मी सांगितलं, कारण की दोन तास मला अगोदर ऑर्डर भेटल्यामुळं मला अंदाज घेता आला आणि मग मी त्यांना सांगितलं की येताना अंडी घेऊन या. तोपर्यंत मग इकडे वाटण करून मी वाटण परतून ठेवलं होतं बाजूला हे करून. भाकरीही मी करून घेतल्या होत्या, फक्त अंडी आणली की उकडून फक्त त्यामध्ये ॲड करायची होती. तर अंडी घेऊन आल्यानंतर मी नंतर अंडी उकडून घेतली आणि त्यानंतर दुसऱ्या कढईमध्ये तेल टाकून थोडंसं तिखट मीठ टाकून घेतलं, अंडी टाकली, दोन मिनटं परतली आणि त्यानंतर हा जो तयार केलेला मसाला आहे, वाटण आहे, ते मी त्यामध्ये ॲड केलं आणि कन्सिस्टन्सी थोडी थिकच ठेवली होती मी, अगदी जास्त पातळ केली नाही. आणि त्यांना मी aandacurry देऊन दिली. ॲक्च्युली त्यांची रिक्वायरमेंट पण अशी होती की त्यांना तेल कमी हवं होतं, तिखट कमी हवं होतं, तर त्या पद्धतीने करायचं होतं. तर मला तर ॲक्च्युली नेहमी असं तिखट चमचमीत केले करायचं माहीत होतं, त्यामुळे ही aandacurry बघून मला थोडंसं वेगळं वाटत होतं, चव कशी आहे असेल हे थोडंसं मला क्युरियासिटी होती. परंतु मग मी त्यांच्या रिप्लायची वाट बघत होते, तर दुसऱ्या दिवशी त्यांचा सकाळी रिप्लाय आला की aandacurry छान झाली होती. त्यामुळं ते तो मेसेज वाचून मला खूप बरं वाटलं की चला की आपण घेतलेली पहिली ऑर्डर जी नॉनव्हेजची आहे ती सक्सेसफुल झाली. कारण की आपण करत असतो, ऑर्डर घेत असतो, परंतु नेहमीच करत असतो, परंतु अशा कधी ऑर्डर आलं की थोडीशी धाकधूक पण असते, कसं होईल काय होईल. आणि नॉनव्हेज तर त्यामध्ये माझा हात चांगला आहे हे मला माहीत आहे, तरी पण मला थोडीशी थोडंसं धाकधूक वाटत होती, परंतु त्यांचा रिप्लाय आल्यानंतर बरं वाटलं. तर अशा प्रकारे मी त्यांची ऑर्डर पूर्ण करून दिली. aandacurry केली होती, त्यांनी सांगितल्याप्रमाणे भाकरी वेग केल्या होत्या त्या क्वांटिटीमध्ये, तर भाकरीही मी एका फॉईल पेपरमध्ये रॅप करून दिल्या, aandacurry डब्यामध्ये दिली त्यांना. आणि अशा प्रकारे माझी फर्स्ट ऑर्डर मी पूर्ण केली. तर तुम्हाला हे हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर असेच माझे व्हिडिओ आवडत असतील आणि पाहायला आवडतील तर नक्की माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि एक लाईक मात्र करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत bye bye. Thank for watching friends.